प्र.के.अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, एस एम जोशी, कॉम्रेड डांगे यांनी जरी संयुक्त महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असलं तरी त्यांच्या नेतृत्वाला खरी दिशा दिली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. जवळपास या लढ्याचा एक आराखडाच बाबासाहेबांनी तयार करून दिला होता असं म्हटलं तरीही चालेल. बाबासाहेबांचा आधी या लढ्याला विरोध होता, पण नंतर मात्र ते यासाठी तयार झाले आणि मुंबईच्या त्यांच्या निवासस्थानी त्यांनी या लढ्यातल्या सर्व पुढाऱ्यांना मार्गदर्शन केलं. बाबासाहेब या लढ्याच्या विरोधात असताना सुद्धा ते नंतर कसे तयार झाले आणि त्यांनी या लढ्याचा प्लॅन कसा बनवून दिला ते सांगते. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची सुरुवात झाली ती म्हणजे धार कमिशनपासून. भाषावार प्रांतरचनेच्या मागणीमुळे ही समिती एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थापन केली गेली होती. याच धार कमिशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापनेला पाठिंबा देणारे एक निवेदन सादर केलं होतं. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची ही औपचारिक सुरुवात होती असं म्हणावं लागेल. Maharashtra as a linguistic province या ग्रंथामध्ये हे नमूद केलेलं आहे. ग्राउंडवर तर हा लढा आधीपासूनच सुरू होता, पण आंबेडकरांनी दिलेल्या या निवेदनामुळे त्याला औपचारिक असं स्वरूप प्राप्त झालं. बाबासाहेबांनी ही मागणी केल्यामुळे अनेक गुजराती मंडळी मुंबई गुजरातला जोडली जावी अशा आशयाचे लेख लिहित होते. तेव्हा बाबासाहेब त्यांचे लेख आपल्या वकिली प्रत्युत्तराने खोडून काढायचे, कारण त्यावेळी मुंबईमध्ये गुजराती व्यावसायिक देखील जास्त प्रमाणात होते. आजही मुंबईमध्ये भाषेवरून काय काय होतं हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. दरम्यान संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचं नेतृत्व करणारे जे नेते मंडळी होते, उदाहरणार्थ कॉम्रेड डांगे, एस एम जोशी, आचार्य अत्रे, ही सगळी मंडळी बाबासाहेबांना दिल्लीत त्यांच्या घरी भेटले होते. तिथे त्यांनी बाबासाहेबांचं मार्गदर्शन घेतलं. त्यावेळी बाबासाहेबांनी माझं शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन सुद्धा संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पाठीशी जिब्राल्टरच्या खडकासारखा उभा राहील असं सांगितलं होतं. तेव्हापासूनच त्यांचं दादरचं राजगृह हे निवासस्थान या लढ्याच्या बैठकांचं एक केंद्र झालं. खरं तर सुरुवातीला बाबासाहेबांचा या लढ्याला विरोध होता, पण प्रबोधनकार ठाकरे यांनी जेव्हा बाबासाहेबांना सविस्तरपणे मराठी भाषिकांच्या अडचणी सांगितल्या तेव्हा मात्र बाबासाहेबांनी या लढ्याला आपला पूर्ण पाठिंबा दिला, समर्थन दिलं. इतकंच नाही तर जनतामधून ते वारंवार मराठी भाषिकांची बाजूही मांडत होते. ते म्हणायचे की मुंबईत गुजराती किंवा इतर भाषिक आले म्हणजे मुंबईची मूळ ओळख पुसली गेली असं होत नाही. मुंबईची मूळ ओळख ही मराठी भाषिकांचा प्रांत अशीच आहे आणि ती बदलता येणार नाही. तसंच भाषावार प्रांतरचना कशी योग्य आहे हे सांगतानाच मुंबई महाराष्ट्राचीच आहे हे सप्रमाण सिद्ध करणारं महाराष्ट्र आणि मुंबई हे टिपण मूळ इंग्रजीमधून त्यांनी लिहिलं होतं. आणि प्रदीप गायकवाड यांनी संपादित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समग्र भाषणे खंड दहा मध्ये बाबासाहेब काय म्हणाले तेही सांगते. ते म्हणाले की मुंबईचे खरे वारसदार आहेत ते म्हणजे कोळी समाज. जसे कलकत्त्यावर बंगाल्यांचा, मद्रासवर तामिळांचा हक्क पोहोचतो, तर मुंबई शहरावर महाराष्ट्रीयांचा हक्क का पोहोचू शकत नाही? मुंबईत गुजराती लोकांची संख्या केवळ पंधरा टक्के, पण पन्नास टक्क्याहून अधिक असलेल्या महाराष्ट्रीयांचा हक्क तुम्ही कसं नाकारता? अशा सडेतोड प्रश्नाने बाबासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची मशाल पेटवली होती.
बाबासाहेबांच्या या पुढाकारामुळेच आणि त्यांच्या प्रेरणेतून कष्टकरी, उपेक्षित, शोषित वर्ग सुद्धा या लढ्यात मनापासून उतरला होता. शेड्युल्ड कास्ट फेडरेशन तर सक्रियपणे यामध्ये सहभागी होतं, पण काही मोजकी नावं सोडली तर शेड्युल्ड कास्ट फेडरेशनमधल्या नेत्यांची नावं मात्र यात उल्लेखाने घेतली जात नाहीत. दादासाहेब गायकवाड, बी सी कांबळे अशा मंडळींचा उल्लेख साफ टाळला जातो. पण तरीही शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने जीव ओतून हा लढा दिला. बाबासाहेबांच्या मार्गदर्शनानुसार दादासाहेब गायकवाड यांनी शोषित, वंचित, कष्टकरी मराठी जनांचा एक मोठा मोर्चा देखील त्यावेळी मुंबईत काढला होता. दादासाहेबांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आग पसरवण्यासाठी मुंबईसह महाराष्ट्र पिंजून काढला होता. बाबासाहेब गेल्यानंतर देखील या नेत्यांनी लढ्यामध्ये मोठं योगदान दिलं, पण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या योगदानासोबतच बाबासाहेबांचा उल्लेखही मात्र फार तुरळक आढळतो. पण संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यात बाबासाहेबांचं अमूल्य योगदान राहिलंय. आता तरी आपण यापुढे संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास सांगताना बाबासाहेबांचा आवर्जून उल्लेख करायला हवा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी, माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.